तर मुंबईनंतर पुण्यामध्ये सुद्धा गणपती विसर्जन मिरवणुकीने सर्व विक्रम तोडलेले आहेत. पुणे शहरामध्ये तब्बल चौतीस तास बेचाळीस मिनिटं विसर्जन मिरवणुका सुरू होत्या. शनिवारी सकाळी पावणे आठ वाजल्यापासून या विसर्जन मिरवणुका सुरू झाल्या. तब्बल रविवारी रात्री आठ वाजून सात मिनिटांपर्यंत या विसर्जन मिरवणुका सुरू होत्या. पुणे पोलिसांनी मिरवणुका लवकर संपवण्याचं नियोजन केलेलं होतं, मात्र त्याला यश आलं नाही. सुरुवातीला मानाचे दोन गणपती नियोजित वेळेआधीच विसर्जित झाले. त्यानंतर ठराविक वेळेने इतर गणपतींचं सुद्धा विसर्जन पार पडलं. मात्र विसर्जन मिरवणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये डीजेमुळे सर्व वेळापत्रक कोलमडलं. पोलिसांनी सूचना केल्या, मात्र गणपती मंडळांनी त्याकडे दुर्लक्ष केल्याचं दिसलं. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडे. निलेश, ही काही पहिली वेळ नाहीये, अनेकदा पुण्यामधल्या विसर्जन मिरवणुका ह्या लांबतात आणि यावेळेला तर विक्रम सुद्धा नोंदवले गेलेले आहेत. पोलिसांनी नियोजन केलेलं होतं, पण कुठे नेमकं गणित चुकलं?
श्वेता, खरं तर तुम्ही म्हणल्याप्रमाणे बरोबर आहे की मिरवणुका ज्या आहेत पुण्यातल्या ह्या लांबल्या जातात. दोन हजार पाचमध्ये ही अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळेस तेहतीस लागला तेहतीस तास लागले होते, मात्र यंदा चौतीस तास लागून चाळीस मिनिटं लागलेले आहेत. याचं प्रमुख कारण म्हणलं तर पुण्यामध्ये काही ठिकाणी रस्त्यांची कामं सुरू आहेत आणि यंदाच्या वर्षी डीजे मुक्त जरी एल्गारा केली होती तरी अनेक मंडळांनी पथकं लावली होती, पारंपरिक पथकं जे लावली होती त्याची संख्या जी आहे त्या अचानक वाढली आणि पाऊस नसल्यामुळं अनेक भाविक जे आले होते ते पुण्यामध्ये दाखल झाले होते, त्याच्यामुळे कुठेतरी हे दिरंगाई सुरू झाली आणि त्यात पोलिसांचं नियोजन काही प्रमाणामध्ये चुकलेलं पाहायला मिळतं. पुण्यातील प्रामुख्याने दोन ठिकाणी ह्या मिरवणुका निघतात, एक टिळक रोड आणि एक लक्ष्मी रोड. टिळक रोडची जी मिरवणूक होती त्याच्याकडे पोलिसांचं दुर्लक्ष झालेलं आपल्याला पाहायला मिळत होतं, कारण तिथलं नियोजन होतं ते पूर्णपणे फसलं.
हम्म.
मानाच्या गणपतींचं नियोजन होतं ते तंतोतंत बरोबर होतं. एवढंच नाही तर यंदाच्या वर्षी एक तास आधी ही मिरवणूक निघाली होती, साडेनऊ वाजता गणपती विसर्जनाच्या मिरवणुका निघाल्या होता. मात्र कुठेतरी पोलिसांचं नियोजन फेल झालं आणि जे काम रस्त्याची कामं सुरू झालेली आहेत त्याच्यामुळे जे देखावे सादर केले होते त्यांना कुठेतरी अडथळा निर्माण होत होता.
हम्म.
एवढंच नाही तर पुण्याचा प्रसिद्ध दगडूशेठ गणपतीचा जो विसर्जन मिरवणूक रथ होता तो एक ठिकाणी सिग्नलला अडकला होता. सिग्नलला जे सी सी टी व्ही लावण्यात आलेले होते त्याला अडकला होता, त्यालाच तिथे एक तास लागला. अशा अनेक मंडळे जे होते त्यांना अडथळे निर्माण झाले होते, त्यामुळे जी मिरवणूक होती ती हळूहळू पुढे सरकायला वेळ लागला होता आणि परिणामी त्याचं रूपांतर जर बघितलं तर पुण्यातल्या मिरवणुकीचं ऐतिहासिक नोंद झालेली आहे. जवळपास चौतीस तास ही मिरवणूक चाललेली आपल्याला पाहायला मिळाली होती. तर दुसरीकडे मुंबईमध्ये जर बघितलं तर मुंबईमध्ये लालबागचा राजा हा तेहतीस तासानंतर उशीर मिरवणूक चालले होते.
समुद्राला भरती आली नव्हती, त्यामुळे त्यांचा जो तराफा होता तो तिथंच रुतून बसला, त्यामुळं त्यांचंही विसर्जन व्हायला वेळ लागले होते.
अगदी. हम्म.
मात्र पुण्यातली मिरवणूक जर बघितली तर आपल्याला या वर्षीची मिरवणुकीमध्ये चौतीस तास लागलेले आपल्याला पाहायला मिळत होते.
अगदी. हम्म.
दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे या, या ठिकाणी साऊंडवर कुठेतरी निर्बंध आले का हे पाहायला मिळत होतं.
हम्म, हम्म.
ब्याऐंशी डेसिमलचा रेकॉर्ड जे आहे ते आता नोंद झालेली आहे. काही अंशामध्ये डीजे मुक्त म्हणला म्हणता येणार.
अगदी, त्यामुळे आगामी काळात त्या गणेश मंडळांवर काही कारवाई होते का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद निलेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.